माझी एक नम्रतेची विनंती आहे, गावातील तसेच नवी मुंबईतील प्रत्येक नागरिकांना दिवानाका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या नगरामध्ये काही नशेडी मुलं जाणून बुजून त्या नशेच्या आहारी जाऊन प्रत्येक सर्वसामान्य माणसाला लुटमार आणि त्यांच्यावरती चाकूचा हल्ला करतात. या कारणास्तव लोक खूप भयभीत झालेली आहेत. सर्वसामान्य महिला तसेच कुटुंब हे हवालदिल असताना ह्या सर्व नशेडी मुलांना भयभीत होऊन आज माझ्यावरती तसा आज अत्याचार अशा प्रकारचा घडला की चाकू हल्ला हा गेले दोन महिन्यापासून मला मारायला ह्या मुलांनी प्लॅन रचून मारायला प्रभागातील तीच मुलं आणि तसेच आणखीन इतर मुलं बाहेरचे आहेत हे माझ्यावरती चालून हमला करतायत. त्याचप्रमाणे आज देखील एक तास अगोदर, एक ते सव्वा तास आत्ताच्या घडीला एक ते सव्वा तास अगोदर अशी घटना घडवली. या जबाबाला मी सर्व प्रभागातील लोकांना सूचना दिलेली आहे की ही मुलं नशेच्या आहारी जाऊन आज देखील या वातावरणामध्ये आहेत, तर तुम्ही हा सर्वसामान्य हा हा परिसर सर्व कष्टकऱ्यांचा, काबाडकऱ्यांचा आणि सर्वसामान्य जनतेचा आहे. ह्या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातली महिला, मुली शाळेत जात असताना हे नशेखोर छेडछाडी किंवा
शाळेपाशी थांबतात.
शाळेजवळ.
एखाद्या जाणाऱ्या माणसाला चाकूचा धाक दाखवून लुटमारी करतात. याला कुठंतरी नवी मुंबईच्या सर्व माझी एक आयुक्तांना विनंती असेल की साहेब याचा न्याय आणि याचा निवाडा झालाच पाहिजे, नाहीतर हे बघा आम्ही मरणोत्तर मरूच, पण आम्ही न्याय घेतल्याशिवाय मरू शकत नाही. धन्यवाद.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज Navi Mumbai Rabade police station M I D C या ठिकाणी आलेलो आहे. रात्रीचे आता अडीच वाजलेले आहेत. आमचे जुने कार्यकर्ते अत्यंत सगळ्यात चांगले, त्यांचा स्वभाव चांगला आहे, त्यांचं काम चांगलं आहे. या ठिकाणी प्रकाश गमरे आहेत, त्यांना तिथले काही नशेडी लोक आहेत जे म्हणजे जी गांजा पिणारे आहेत, त्यांच्यावरती पोलिसांचं काही वचक नाही आहे. आम्ही दोन महिन्या पहिले या गांजाडी लोकांची कंप्लेंट केली होती की साहेब अशा पुण्यनगरीला बातमी पण लावली.
पुण्यनगरीला बातमी पण लावू.
आमचे सुनील कांबळे त्या ठिकाणी त्या नशेडी काम त्या नशेडी पोरांना दोन पोरांना दोन पोरं एका पोराला मारत असताना त्याला वाचवायला गेले आणि ते नशेडी पोरं बोलते तुला सकाळी बघतो, तुला ठोकून देऊ, तुला तुझा मर्डर करू. म्हणजे त्या नशेडी पोरांची एवढी हिंमत वाढली की ते सामान्य लोकांना घाबरत नाही, पोलिसांना घाबरत नाही, कोणाच घाबरत नाही. तर प्रशक प्रकाश गमरेसारखे जुने कार्यकर्ते आहेत, त्यांना धमकी देतात, त्यांच्यावर चाकू हल्ला करतात आणि आता त्यांना पकडून आणलं तर तो पोलिसांच्या तावडीतून सुटून जातो. मी आता काल परवा एक बातमी ऐकली की एक रबाडे पोलीस स्टेशनचे पी एस I त्यांचा मृतदेह त्या तलोजामध्ये खाडीमध्ये सापडला. म्हणजे पोलीस सुरक्षित नाही, सामान्य नागरिक सुरक्षित नाही आहे, तर या पोलीस प्रशासन करते तरी काय? मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो की या नवी मुंबईसारख्या शहरामध्ये पोलीस आयुक्त यांनी सखोल चौकशी करून सर्व आपल्या पोलीस बांधवांना कामाला लावलं पाहिजे की अशा नक्षखोर लोकांपासून आपल्याला सुरक्षितता मिळाली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही बीट मार्शल पाठवा, प्रत्येक ठिकाणी तुम्ही तुमचा राऊंड अप वाढवा आणि जेणेकरून सामान्य नागरिक सुरक्षित राहील, एवढीच भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. जर या नाशिककडू पोरांनी परत कुठल्याही एरियामध्ये कुठल्याही नागरिकांना जर सामान्य नागरिकांना त्रास दिला तर आम्ही सगळे नागरिकाला ठोकून काढू. पोलिसांनी जर न्याय नाही दिला तर, त्याचं कारण असं आहे की आमचा विश्वास आहे न्यायावरती आहे आणि न्यायदेवता जर आम्हाला न्याय देत नसेल तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल.
बरोबर.
त्यांनी आम्हाला मारल्यापेक्षा आम्ही त्यांना ठोकून जेलमध्ये जाऊ, पण त्यांना चांगला धडा शिकवू, एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
चौकीचा
फोटो घे वरचा.
चला येऊ का? आ?